शिल्पा का रडते?
Hi guys, welcome to our first YouTube vlog.
So guys, आम्ही या ब्लॉग मध्ये आमचा चॉल दाखवणार आहे. तर आम्हाला खूप कमेंट येत होते की तुमचा चॉल दाखवा, चॉल दाखवा. सो आम्ही या
खूप म्हणजे 2-3 कमेंट येत होते.
तर आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज पण आहे आणि एक बॅड न्यूज पण आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा, एंड मध्ये आम्ही जरूर तुम्हाला सांगू की काय गुड न्यूज आणि काय बॅड न्यूज.
चला मग दाखवतो तुम्हाला, चला.
हा आमचा पाणीवाला वॉल आहे, ह्याच्यामुळे खूप भांडण होतात. हे फिरवलं की लय भांडण होतात.
क्या बोला तूने? ये पहले क्या बोला? चल चला बोलो.
करून घ्या, एवढ्या महिन्यात काय करायचे ते परत तुम्हाला चान्स नाही.
हा का?
येस.
हो, हे बघा आम्ही इथे व्हिडिओ काढतो.
ती एका गावाला जाईल, ती एका गावाला जाईल, ती दुसऱ्या गावाला जाईल.
गावाला चला.
सगळेच गावाला जाणार आहेत. चला.
गाईज हे बघा, हे आमचं घर आणि इथे आम्ही नेहमी रील्स शूट करतो. तर नेहमी आमचा हा स्पॉट आहे. आणि हे आमच्या बाजूवाली काकी आहे. हाय करा ना हो.
हाय.
व्लॉग शूट करते आम्ही.
खूप लोक बघणार तुम्हाला.
चला
चला. हो.
गाईज, मी इथे ना व्हिडिओ काढते ह्यांचा. मला माहिती तुम्हाला मला बघायचा
इकडे एक
हे होत आहे.
व्हिडिओ आहे भांडणवाली, तर ते जाऊन पण तुम्ही बघू शकता. हे दोघं भांडत होते माहिती नाही का?
हे बघा माणसं, हे बघा, हे आमचं शेड आहे. आम्ही शेड मध्ये पण व्हिडिओ काढतो.
तू घे गोल गोल
चला आता तुम्हाला अजून आम्ही काही काही दाखवतो. तुम्ही काहीतरी बोला.
काय बोलू,
आमचा व्लॉग शूट होतोय. तर आता कसं एरिया तुटणार पण आहे, तर तुम्हाला माहित वाटतंय का नाही?
काय बोलू? सगळ्या जणी फोटो काढतात, सगळ्या जणी छान दिसतात.
हो, अजून चला टाटा.
नाही तू आम्हाला. सो गाईस, तुमच्यासाठी मी जसं बोललेली की गुड आणि बॅड न्यूज आहे, तर पहिला आम्ही बॅड न्यूज सांगतोय, नंतरला गुड न्यूज सांगेल. बॅड न्यूज ही आहे की आमचा एरिया ना तुटणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. आता आम्ही सगळे जेवढे पण आहेत आम्ही सगळे वेगळे वेगळीकडे जाईल राहायला. आणि तुम्ही बघू शकता हे सगळं तुटलेलं आहे.
चला अजून तुम्हाला आम्ही दाखवतो. हा बॅड न्यूज आम्हाला लय बॅड वाटते. घर सगळं
छाया, तुला कसं वाटतंय?
गाईस, आता ही बॅड न्यूज आहे, तुम्हाला गुड न्यूज पण नक्की कळेल.
तुटून गेले. गाईज इथे आम्ही तुम्हाला दाखवतो कसे आमची बिल्डिंग.
आमची
Don't disturb. तू हे सांग मला.
सरच तो आहे ना.
तू हे सांग, घर तुटले तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, पण पैसे भेटणार त्याचं काय?
हा का रडतोय? हा बघा guys, हा अटकला इकडे म्हणून रडतोय हा.
नाही, तो रडतोय, घर तुटतंय ना म्हणून.
घर तुटतंय म्हणून रडतोय. बाळा, का रडतोय तू?
जाऊ दे, आपण बिल्डिंग मध्ये राहू.
गाईज, बघू शकता तुम्ही कसे घर तुटले. आता काय करायचं?
इथे हिची मैत्रीण राहायची.
माझी मैत्रीण इथं राहायची माझं.
शिल्पा का रडते?
हा ना, एक ना एक दिवस जायचंच होतं.
एक दिवशी जायचंच आहे आपल्याला. सोड, त्यात काय रडायचं? गाईस, इकडे आम्ही डान्स प्रॅक्टिस करायचो लहानपणी. 26 जानेवारीला आम्ही नाचायचो इकडे स्टेजवर.
तो गाय, जेवढं आता आम्ही तुम्हाला दाखवलं चॉल, तेवढं तर अर्धेच घर तुटलेत, अजून पूर्ण घर बाकी आहेत तुटायचे.
पूर्ण
आमचे पण बाकी आहेत आता तुटायचे. आमची पण तुटतील ना, तर आम्ही तुम्हाला परत एक ब्लॉग टाकणार, मग तुम्हाला ते दाखवतो बरं का?
गुड बाय करू आम्ही या चॉलला. तसं आम्ही ते व्हिडिओ पण तुम्हाला दाखवू. जर तुम्ही या व्हिडिओला जास्त प्रेम देताय तर त्या जर आम्हाला वाटतंय तुम्ही देताय आम्हाला प्रेम, तर आम्ही
अरे, कहना क्या चाहते हो?
सो गायज, आम्ही तुम्हाला अर्ध एरिया दाखवलो की कसे तुटले. थोडे इमोशनल पण झालेलो फार आम्ही, बट फिलिंग्स नाही, इमोशन आहे. लहानपणापासून इथंच राहायचो, इथंच जन्मलो, हे दोघे इथेच जन्मलेत, असं वाईट वाटतं.
हा, आणि आम्हाला असे खूप कमेंट पण येत होते, तुम्ही चाळीत कसे राहता, शी वगैरे असे म्हणजे खूप.
असं हा बोलायचे काय, किती घाण आहे इकडं, तसं असं राहतात, तसं राहतात.
हा,
ते बोलतात ना, ते हाक न मारतात धावून येणारे चाळीतले लोक तसे.
खरं हे बघा, हाक ना मारतात धावून येणारे, ते आम्ही चाळीतले लोक.
लोक
आणि गर्व आहे आम्हाला चाळीत राहून.
हा, आम्हाला गर्व आहे की आम्ही चाळीत राहतो. चला मग, अजून तुम्हाला एक गुड न्यूज पण सांगायचंय. तर गाईज, गुड न्यूज तर हे की आमचे
हे आहे की
10K followers झाले.
10K follower झाले.
त्याचं आम्ही सेलिब्रेशन केलं नाही, कारण की आमच्या बहिणीचं लग्न होतं म्हणून.
हो, लवकरच
लवकरच म्हणजे करू
सेलिब्रेशन आम्ही
आम्ही
आम्ही.
करू.
सेलिब्रेशन करू 10Kचा, तर तुम्ही पण त्यात सहभागी व्हा.
तुम्ही तुमचा सपोर्ट द्या.
हम लोग कैसे सहभागी आएंगे, तुम्ही सपोर्ट करा आम्हाला.
असंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, असंच 100K होऊ द्या, 1 मिलियन होऊ द्या.
आता 10 20. येस,
सो गाईज, बोला.
तो आता आम्ही एंड करतो.
हा ब्लॉग इकडेच एंड करतो.
बोल ना काहीतरी, सगळे व्लॉग मध्ये बोलत असतील, ही का गप्प आहे, बोल जरा. तो चलो पब्लिक, जाते. सो गाईज, चला चला मित्रांनो, चला मग मित्रांनो, आम्ही आताच हा व्लॉग एंड करतोय.
नेक्स्ट व्लॉग मध्ये आम्ही भेटू. असंच भरपूर प्रेम द्या या व्लॉगला.
रील्स वर कसे देतात तसंच युट्यूब वर पण द्या. इंस्टावर कसं झालंय तसे इकडं पण होते.
हो, द्या.
हो, आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात तर तुम्ही कमेंट करा की आवडतात असं तसं काय नाही.
हा, कुणी आम्हाला ओळखलं ना कुठं पण रस्त्यावर, मग तुम्ही येऊ शकता.
तुम्ही येऊ शकतात बोलायला की हो, तुम्ही येऊन आमच्यासोबत बोलतात, रस्त्यात भेटतात, आमच्यासोबत बोलतात, तर ते आम्हाला चांगलं वाटतं.
आम्हाला चांगलं वाटतं.
तुम्हाला असं वाटत असेल
हे नका विचार करू की आमच्यात ऍटिट्यूड आहे.
हा, तेच.
आम्ही असं काय
असं तुम्हाला, हा, तुम्हाला लांबून वाटत असेल ह्यांना ॲटिट्यूड आहे, हे हात नाही मिळवणार, असं तसं असं झालंय आमच्यासोबत, म्हणून तुम्हाला आम्ही असं बोलतोय. काय असेल तर या, हात मिळवा, चांगलं आहे, आम्हाला पण चांगलं वाटतं.
आम्हाला पण चांगलं वाटतं आणि तुम्हाला पण चांगलं वाटतं.
तर चला, आता आम्ही हा ब्लॉग एंड करतो. असंच प्रेम द्या आम्हाला.
आणि लाईक,
कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा आमचा फर्स्ट ब्लॉग येतो, प्रेम द्या, तर आम्ही असंच नेक्स्ट बनवून जाईल, बनवेल. बाय.